आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण अनेक पदार्थ मिळून ज्यूस पितो. काही ज्यूस एक फळ किंवा भाज्या मिसळून तयार केले जाते. काही ज्यूसमध्ये दोन किंवा तीन पदार्थ एकसाथ मिसळून तयार केले जातात. अशा प्रकारे एक ज्यूस आपल्या आरोग्याला अनेक फायदे मिळवून देतात. ए बी सी ज्यूस म्हणजे ए म्हणजे ॲप सफरचंद आणि बी म्हणजे बीट आणि सी म्हणजे गाजर हे सगळे मिळून बनवले जाते. याला म्हणतात ए बी सी ज्यूस. हे ज्यूसमध्ये फायबर भरपूर मात्रामध्ये असते. यामध्ये नायट्रोज आणि अँटीऑक्सिडंट तत्व आढळून येतात. यामध्ये व्हिटॅमिन ए बरोबर बीटा कॅरोटीन मात्र भरपूर प्रमाणात असते. ए बी सी ज्यूस पिल्याने आपले शरीर स्वस्थ राहण्यास मदत मिळते. त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत मिळते. ए बी सी ज्यूस पिण्याचे फायदे. ए बी सी ज्यूस पिल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन सी, खनिज आणि फायबर भरपूर प्रमाणात मिळतात. या ज्यूसमध्ये vitamin A, C, potassium, folate, iron त्याचबरोबर अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट तत्व असतात. आपले रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्याने आपल्याला लवकर लवकर प्रमाणात आजारी पडतो. अशा स्थितीत आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी गरज असते. आपण ए बी सी ज्यूस पिल्याने आपल्या रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. आपले शरीर आजारापासून दूर राहते. आपल्या शरीरात अनेक प्रकारचे घाण टॉक्सिनच्या आपल्या आरोग्यात संबंधी अनेक समस्या निर्माण होतात. अशा प्रकारे आपण शरीराला टॉक्सिकपासून दूर ठेवण्यासाठी आपण ए बी सी ज्यूस चांगल्या प्रकारे डिटॉक्सिंगचे काम करतात. आपल्या शरीर डिटॉक्सला शरीराबाहेर काढल्या शरीराला हायड्रोजनचा पुरवठा मिळतो. ए बी सी ज्यूस मिळाल्याने आपले पचनतंत्र मजबूत होण्यास मदत होते. ह्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर भरपूर प्रमाणात असते. आपण ए बी सी ज्यूस पिल्याने पचनतंत्र मज मजबूत होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर आपली कफची समस्या दूर होण्यास मदत मिळते. A B C juice blood pressure होते. हे ज्यूस पिल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगले होण्यास मदत होते. यांना त्याचबरोबर हाडे हेल्थचा समस्या असते, त्या ज्यूस पिल्याने ज्यूस पिल्याने फायदा होतो. ए बी सी ज्यूस पिल्याने हार्टचे हेल्थचा जे समस्या असतात त्या समस्येपासून आराम मिळण्यास मदत होते. आपल्या शरीराला एनर्जी मिळण्यास ज्यूस पिल्याने भरपूर फायदा होतो. हे एक प्रकारचे नॅचरल शुगरला चांगल्या स्रोत आहे. हे ज्यूस पिल्याने आपली एनर्जी बूस्ट होण्यास मदत मिळते. आपल्याला राहून राहून थकवा जाणवत असतो, तो कमी होण्यास मदत होते. आपले शरीर आतून स्वस्थ असते, त्याचा असर आपल्या त्वचेवर दिसून येतात. आणि हे ज्यूस पिल्याने आपली स्किन मुलायम आणि चमकदार बनते.
एबीसी ज्यूसमध्ये गाजर असते. हाय बीटा कॅरोटीन कंटेंट असतात. आपल्या एबीसी ज्यूस पिल्याने आपल्या डोळ्याची नजर चांगले होण्यास मदत होते. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी आपण एबीसी ज्यूस पिल्याने फायदा होतो. आपल्या एबीसी ज्यूस पोट भरपूर वेळ भरल्यासारखे वाटते, त्यामुळे घडी घडी भूक लागत नाही. यामध्ये एक्सेस फूड इंटेक कमी होते आपली आणि आपल्याला सारखी भूक लागत नाही. त्यामुळे आपण कमी जेवतो आणि आपले वजन कमी होण्यास मदत होते. एबीसी ज्यूस शारीरिक त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यास मदत होते. ह्या ज्यूस पिल्याने ब्लड फ्लो चांगल्या प्रकारे होतो. त्याचा पॉझिटिव्ह आपल्या ब्रेनवर पडतो. त्यामुळे आपलं मेंदू तल्लख होण्यास मदत होते. याप्रमाणे आपण एबीसी ज्यूस पिण्याचे अनेक फायदे मिळतात.